आज आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेचे जे आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार Amol Mohite आणि बाकी सर्व जे नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत त्यांचे अर्ज दाखल करतोय. मी असेन, खासदार उदयनराजे असतील आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि राज्यातले सुद्धा प्रदेशाध्यक्ष, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब या सगळ्यांशी म्हणजे जे काही इच्छुक होते या सगळ्यांचा आपण तिथं माहिती दिली होती आणि त्याप्रमाणे टप्प्याटप्प्यानं जी माहिती दिली गेली होती त्याच्यावर विचार करून जे काही त्यांचा अभ्यास आहे तो करून आज आपण निर्णय सगळे घेतलेले आहेत. थोडं उशीर झाला का तर 400 जण म्हणजे 400 पेक्षा पण जास्त लोकांनी भारतीय जनता पार्टीकडं नगरसेवक पदासाठी इंटरव्ह्यू दिले होते किंवा अपेक्षा व्यक्त केली होती की उमेदवारी मिळावी. जागा 50च आहेत सगळ्या मिळून आणि इच्छुक भाजपकडे 400 होते, म्हणजे फार मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची संख्या होती. आता याच्यातनं कोण कमी कोण ताकदीचा असा विषय नाही, सगळे ताकदीचे होते. तर शेवटी 400 जण असले की मग निर्णय करायला वेळ जातो आणि तो थोडा वेळ नक्की लागला. त्याच्यावर आता वेगवेगळे तर्कवितर्क झाले, हा विषय वेगळा आहे. पण आज कसं आहे, 50च आपण उमेदवार निवडू शकतो अधिकृत. आपण काय अधिकृत 50 म्हणजे team A, team B, team असलं काय हे काय IPL किंवा हे नाहीये, ही निवडणूक आहे आणि त्यात एकदा ठाम निर्णय केला की तो करायला असतो आणि त्या निर्णयाच्या मागे राहायचं असतं. त्या पद्धतीनं पक्षानं आणि आम्ही सर्वांनी हे निर्णय केलेत. एक आपल्या सातारच्या भविष्यासाठी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विचाराची नगरपालिका निवडून द्यावी ही माझी सातारकर मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.
बाळासाहेब, एक जागा वाटपाचा फॉर्म्युला एक समोर येतोय.
साहेब, नेमका फॉर्म्युला काय ठरलाय बाळासाहेब आता? मतदार
नेमकं जागा वाटप उदयनराजेंच्या गटाला किती आणि आपलं?
नाही, सगळे असं नाही आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की फॉर्म्युला पूर्वी आघाडीवर लढत होतो त्यावेळेला हे फॉर्म्युले वगैरे होते. आता सगळेच आपण भाजपमधनं लढतोय, त्यामुळे ह्याला फॉर्म्युला किंवा ह्याला एवढे त्याला तेवढे असलं काही नाहीये. सगळे भाजप चिन्हावर भाजपच्या मध्ये सगळे पक्ष म्हणून लढतोय, त्यामुळं ज्या जागा हे झाल्यात किंवा जसं वाटप झालं ते तुम्हाला माहित आहे आणि त्याप्रमाणे आज अर्ज दाखल करायची प्रक्रिया चालू आहे.
साहेब, मित्र पक्षाला डावललंय, त्यामुळं आता बंडेखोरी तुमचे नेते करतील का ज्यांना तुम्ही घेतलं नाही?
नाही, असं नाही हो का. आम्हाला जे सांगितलं होतं की जिथं शक्य आहे तिथं युती होईल करा, जिथं शक्य नाही तिथं ज्यांनी त्यांनी निर्णय त्यांच्या पद्धतीनं घ्यावे. आता जिल्ह्यात मला नाही वाटत कुठंच युती आपल्या जिल्ह्यात झाली आहे, म्हणजे नुसतं साताराच नाही. तुम्ही बघा वाईला पण तसंच आहे, महाबळेश्वर पाचगणीला तसंच आहे, म्हसवड असेल, रहिमतपूर असेल, कराड असेल, तिथं सुद्धा वेगळे वेगळेच लढतात सगळे. तिथं सुद्धा सेना वेगळी लढतीये शिंदे साहेबांची, राष्ट्रवादी वेगळी लढतीये, अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली भाजप वेगळी, सगळीकडे आहे. त्यामुळे डावललं नाही. आता कार्यकर्ते सगळ्यांकडे इच्छुक आहेत, सगळ्यांना वाटते की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाच्या यांना न्याय दिला पाहिजे. त्यामुळे ही जिल्ह्यातच एक झाली की बाबा इथं निवडणुकीच्या पूर्वी युती होणं शक्य नाही. निवडणुकीनंतर काय करायचं असलं तर आपण त्याप्रमाणे चर्चा निवडणुकीनंतर होईल.
बाबाराजे फॉर्म्युला हा यशस्वी झाला असं एकंदरीत दिसतंय.
नाही, असं काय नाही बाबा. मी पहिलं तर मी काय फॉर्म्युला घेऊन आलेलो नाही. एक तर लक्षात घ्या तुम्ही की मी निवडणुकीचा प्रभारी मला केले जिल्ह्याचा, तो माझ्यावर तशी जबाबदारी मोठी आहे. या निवडणुका याच्यामध्ये आडगापणा करणं वगैरे ह्या गोष्टी जर त्या पक्षाने जी जबाबदारी दिली आहे. आता थोडं काही मला कानावर येतं ना, काही लोकांना वाटतं की बाबा बाबांनी म्हणजे तिथं हे होतं, त्यांनी असं जास्त जागा दिल्या, अजून घ्यायला पाहिजे होत्या वगैरे वगैरे. आता हे ज्याचे त्याचे विचार आहे. असं काही फॉर्म्युला नव्हता ना, बाबाराजे फॉर्म्युला होता ना वेगळा आणि काय फॉर्म्युला होता. सर्वजण आम्ही एकत्र बसून म्हणजे चांगले उमेदवार, लोकांना जे उद्या त्यांच्या प्रभागाला न्याय देऊ शकतील असे उमेदवार, वेळ देऊ शकतील असे उमेदवार आणि सर्वसमावेशक नगराध्यक्ष पदाचा चेहरा हा आपण हे केलेला आहे. त्याच्यामध्ये कुणाचे फॉर्म्युला नाही, ह्यात एकच फॉर्म्युला आहे, तो म्हणजे भाजपचा फॉर्म्युला.
17 तारीख जे शेवटचा फॉर्म भरण्याचा दिवस आहे, वरिष्ठांपर्यंत हा म्हणजे जे काही उमेदवाराचा निर्णय आहे तो भाजपच्या वरिष्ठांपर्यंत न्यावा लागेल आणि मग तो निर्णय झालाय.
नाही
उदयनराजेंची याला तर सहमती असणार आहे.
नाही, सगळ्यांची नावं जी इच्छुक हे होती, म्हणजे जी भाजपकडे इच्छुक सगळे हे होते अध्यक्षपदाला, सगळ्यांची नावं आपण कळवली होती. कुठलाचंही नाव आपण त्यातनं काटलं नव्हतं. तर त्यात महिला पण इच्छुक होत्या, त्यांची पण नावं आपण पाठवली होती महिलांची, ओपन असल्यामुळं कुणाचं नाव कापलं किंवा काटायचं नव्हतं. शेवटी वरनं हा निर्णय कुणाला हे द्यायचं झालेला आहे. आणि कसं आहे, आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा, पण एकदा निर्णय झाल्यावर निर्णय मान्य करून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे, हा विषय महत्वाचा आहे. शेवटी इथं उद्या नगराध्यक्ष झाल्यानंतर नगराध्यक्ष हा भाजपचा होणार आहे. हा पूर्वीसारखं शिवेंद्रराजेंच्या आघाडीचा का उदय आघाडीचा विषय नाही, आता भाजपचा नगराध्यक्ष होणार आहे. आपल्याला भाजपचा नगराध्यक्ष करायचा आहे. त्यामुळे पक्ष हीच भूमिका आणि पक्ष हेच यातलं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि सगळ्यांनी पक्षाचा निर्णय म्हटल्यावर मान्य करून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि करतील सगळे.
महाराज साहेब,
भाजपचा जो फॉर्म्युला आहे आताचा, तो जिल्हा परिषद पंचायत निकाल पण राहणार नाही.
नाही, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय थोडे वेगळे होतात. जिल्हा परिषद पण आपण भाजपच्या याच्यावरच लढवणार हे तर स्पष्ट आहे, त्यात काही दुमत नाही. पण जिल्हा परिषदला प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज निर्णय उमेदवारीचे वगैरे करतात, ते करतील. त्याच्यामध्ये थोडं आमचे जे सहकारी आहेत महेश शिंदे साहेब, त्यांच्याशी आमचं मला वाटतंय म्हणजे एकत्र आम्ही काम तिथं करू. का तर प्रियाताई ह्या आमच्या भाजपच्या पदाधिकारी आहेत, त्यामुळे तिथं नक्की आमचं हे होईल. पण जिल्ह्यात इतर ठिकाणी मी आज तरी जिल्हा परिषद पंचायत समितीला सांगू शकत नाही काय होईल, पण महेश शिंदे साहेबांच्या इथं नक्की आमचं आणि त्यांचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे, तिथं आम्ही अंडरस्टँडिंग आमचं राहील.
बाळासाहेब, इच्छुकांची संख्या मोठी होती, बंडखोरी आता होणार का आणि कशी मनधरणी करणार बाकीच्या उमेदवारांची जे इच्छुक आहेत?
बघा, मला एक तर आहे की एक निवडणूक म्हणजे सगळं म्हणजे हीच निवडणूक आज सगळं आहे आणि इथं सगळं एक तर जमलं किंवा इथं सगळं संपलं असं होत नाही. शेवटी इच्छुक सगळे आहेत. मी मगाशी पण म्हटलं कुणीही कमी ताकदीचा नाही, सगळ्यांच्या ताकदी तेवढ्याच आहेत. पण शेवटी एक जनरल हे करून निर्णयावर कधी जर आपल्याला यायला लागतं. आपण काय असं तू पण भर तू पण भर हे असं करू शकत नाही. शेवटी कुठं तर निर्णयावर यायला लागतं आणि एकच उमेदवार आपला अधिकृत असतो किंवा ज्याला आपल्याला, त्यामुळे त्या पद्धतीने झालंय. आता बंडखोरी वगैरे ह्या गोष्टी होतात, पण मला खात्री आहे की जरी असं काय झालं तरी त्यांची समजूत काढून पक्षाबरोबर त्यांना ताकदीनं ते येतील, त्यांना आम्ही परत पक्षाबरोबर आणू. आणि हे एक झालं. पुढच्या अनेक संधी आहेत, ही काही एकमेव संधी आहे असं नाही, अनेक संधी येत राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी येत राहते. काहींना वाटत असेल की इथं मिळाल्यावर सगळं झालं असतं, पण एखादं असं म्हणू शकतं की ह्याच्यापेक्षा पण मोठी संधी त्यांना पुढे मिळू शकेल, सांगता येत नाही. तर राजकारणात आणि समाजकारणात कार्यरत राहिलं पाहिजे. तुम्ही थांबला तर मग तुमची संधी गेली. एखाद्या ठिकाणी तुमचं हे झालं नाही तर तुम्ही जर ते नाराज होऊन किंवा थोडं हवालदिल होऊन जर तुम्ही थांबला तर मग तिथं तुमचं सगळा जो आहे तो अंत होतो. पण तुम्ही कामात राहिला तर नक्की आज ना उद्या संधी पक्षाकडनं दिली जाते.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.